Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त नदीवेस नाका इचलकरंजी येथे गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळा. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा नदीवेस इचलकरंजी या सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ अखंड नाम जप यज्ञ श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह मंगळवार तीस एप्रिल ते सोमवार सहा मे दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. सोमवार एकोणतीस एप्रिल रोजी ग्रामदेवता मान सन्मान, यज्ञभूमी पूर्वतयारी. मंगळवार तीस रोजी मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, गुरुचरित्र वाचनास सुरुवात. बुधवार एक मे रोजी नित्य स्वाहाकार श्री गणेश याग व श्री मनोबोध याग. गुरुवार दोन मे रोजी नित्य स्वाहाकार श्री स्वामी याग. शुक्रवार तीन मे रोजी नित्य स्वाहाकार श्री चंडी याग. शनिवार चार मे रोजी नित्य स्वाहाकार श्री गीताई याग. रविवार पाच मे रोजी नित्य स्वाहाकार श्री रुद्र याग, मल्हारी याग. बुधवार सहा मे रोजी बलिपूर्णाहुती, सत्यधन पूजन व अखंड नामजप यज्ञाने सप्ताहाची सांगता होणार आहे. सप्ताह काळात विविध आध्यात्मिक सेवा करण्यात येणार आहेत. सामुदायिक गुरुचरित्र वाचन सकाळी भूपाळी आरतीनंतर सुरू होईल, अशी माहिती सेवा केंद्राच्या वतीने देण्यात आली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.